मागील आठवडाभर कोल्हापूर जिल्ह्यात पावसाने झोडपून काढले आहे. गडहिंग्लज तालुक्यातील सर्व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तर गडहिंग्लज शहरातील नदीवेस परिसरात आता नदीच्या पात्राचे पाणी वस्तीमध्ये जाऊ लागले आहे. पोलीस, अग्निशामक, नगरपालिका व इतर आपत्ती व्यवस्थापन सज्ज आहेत. तसेच नागरिकांना स्थलांतर करण्याचे सूचना देत आहेत. पावसाचा जोर पुन्हा वाढल्यास महापूर सदृश परिस्थिती होऊ शकते, तरी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावे.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज येथील नदीवेस परिसरात. मागील आठवडाभर होणाऱ्या मुसळधार पावसामुळे नदीवेस परिसरातील पाण्याची पातळी वाढलेली आहे. आज नदीवेस परिसरात घरांच्या वस्त्यांमध्ये देखील पाणी पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे इथे पूर्ण हा जो परिसर आहे जिथे नदीवेसचा गणपती बसतो, राजा बसतो, पूर्ण हा पाणीमय झालेला आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे रामगोंडा उर्फ गुंडा पाटील आहेत. नमस्कार साहेब, कधीपासून हे पाण्याची पातळी वाढलेली आहे?
नमस्कार. काल सातत्याने जर पावसाची परिस्थिती जर बघितली तर पाऊस हा पूर्ण म्हणजे वर पण देखील आंबोली या सावंतवाडी भागात देखील पावसाचा जोर कायम तसाच आहे आणि गडहिंग्लज शहरामध्ये देखील गेले दोन तीन दिवस तालुक्यामध्ये जोरदार पावसाचं आगमन म्हणण्यापेक्षा जोराचा पाऊस आहे आणि खरोखर अतिशय परिस्थिती जर बघितली, आता इकडे तुम्ही बघितला या नदीवेस भागामध्ये तर अतिशय पाण्याची पातळी आता पहाटे चार वाजता त्या पार कट्ट्याला होतं त्या तिथं. आता जर वाजले आता किती अकरा वाजलेत, दहा वाजलेत, दहाची परिस्थिती बघितली तर पाण्याची पातळी खूप वाढत आहे आणि इथून लोकांना आता आम्ही सूचना देतोय की स्थलांतर करण्याच्या, तसंच सावित्रीबाई फुले विद्यालय येथे आम्ही स्थलांतरित करण्याचं लोकांना दरवर्षीप्रमाणे आम्ही नियोजन केलेलं आहे. माननीय मुख्याधिकारी गायकवाड साहेबांनी देखील माझा फोन झाला, पी आय साहेबांचा माझा फोन झाला, अतिशय तलाठी किल्लेदार साहेबांचा देखील माझा फोन झाला आणि अतिशय प्रशासन देखील सतर्क सतर्क आहे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांचा देखील सकाळी पहाटे मला सात सातच्या दरम्यान साहेबांचा फोन आला होता की काय परिस्थिती गडहिंग्लज शहराची. मी साहेबांना सांगितलं की साहेब प- पाण्याची पातळी वाढत आहे, मग त्या पद्धतीनं आम्ही जनावरांची देखील मूक जनावरांची व्यवस्था आम्ही काळू मास्तर विद्यालय येथे केलेली आहे. त्यामुळं लोकांनी काळजी करण्याचं कारण नाही, भीतीचं वातावरण असं कारण नाही. आम्ही जोपर्यंत लोकांच्या पाठीशी प्रशासन आणि आम्ही सामाजिक कार्यकर्ते सगळे लोकांच्या सोबत ताकदीनं आहे, त्यामुळे लोकांनी काळजी करू नये. आपलं फक्त स्थलांतर आम्ही ज्यावेळी सूचना देतो त्यावेळी लोकांनी आपलं स्थलांतर करून आम्ही जेवणाची त्यांची व्यवस्था केलेली आहे. जनावरांच्या चाऱ्याची देखील आम्ही शिवून आम्ही बोलून आपले तहसीलदार साहेब असू देत, बाकी तलाठी साहेब असू देत, यांना देखील आम्ही सूचना देऊन ते देखील व्यवस्था आम्ही करू.
धन्यवाद.
तसेच अ, या परिसरातील काही नागरिक देखील आप आपल्यासोबत आहेत. अ, सकाळपासून कधीपासून ही पाण्याची पातळी वाढलेली आहे?
ही गेले दोन दिवस पाण्याची पातळी हळूहळू वाढतच आहे आणि आज ती म्हणजे जवळजवळ दोन तीन फुटानं आलेलं आलेलं आहे.
आज आज ही वस्तीमध्ये पाणी आलेलं आहे. हां हां मग ते सकाळी किती वाजल्यापासून वा- आलेलं आहे पाणी?
चार वाजल्यापासून वाढायला लागले चार.
चार पाच वाजल्यापासून वाढायला आलेलं आहे.
होय.
सध्या प्रशासनाकडून तुम्हाला मदत कार्य चालू आहे, स्थलांतर करण्याच्या काही सूचना दिलेल्या आहेत का?
हां, दिलेले आहेत. प्रशासनाच्या ही सूचना आहेत. प्रशासन पण सतर्कतेनं कार्यात आहे.
हां
इथले आमचे वार्डाचे नगरसेवक आहेत, ते सुद्धा सहकार्य करतात आम्हाला. पण हे काय झालं आहे, दरवर्षीच कायमस्वरूपी आहे साहेब हे.
हां हां हां
काय आम्ही दरवर्षी पूर आल्यानंतर प्रतिनिधी असतील किंवा स शासकीय कर्मचारी असतील, आम्हाला सांगतात तुम्हाला हे करू ते करू, पण कोणताही प्रतिनिधी किंवा कोणतंही सरकार असेल तरी ते आमचे कायमस्वरूपी आम्हाला, आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला पर्यायी जागा द्या, पण ते काय करतात, तात्पुरते येतात, आम्हाला काहीतरी त्या तोंडाला पानं पुसतात आणि जातात.
हम्म. हम्म. हां
त्याच्यामुळं काय होतं, नागरिकांचा आम्हाला दरवर्षी जीव मुठीत घेऊन इथं राहावं लागतंय.
बरोबर.
आणि प्रतिनिधी येतात, प्रत्येक पक्षाचे उमेदवार येतात इथं किंवा प्रतिनिधी येतात, हे घ्या ते घ्या, पण तात्पुरतं येतात आम्हाला, म्हणजे हे करा.
हम्म.
पण दरवर्षी आम्ही पाण्यात म्हणजे जीव धोक्यात घालून किती वर्षे राहायचं असं. प्रशासन येतं, नगरपालिका येते, आमचे नगरसेवक आहेत ते सुद्धा असतात तिथं, आमच्यावर गुंडू पाटील म्हणून येते, पण कायमस्वरूपी असा ठोस निर्णय कुणी घ्यायला तयार नाही.
अं, तरी आता मागील अं, म्हणजे आज हे दोन हजार चोवीसावे वर्ष आहे, तरी मा हे असा अनुभव आज किती वर्षापूर्वी आलेला होता?
होय, आम्हाला एकोणीसपासून येतोय. आम्ही ज्यावेळी म्हणते त्यावेळी एकोणीसला आलता, एकवीसला आलता, महाभयंकर पुरुष त्यावेळी पण पूर आलेला होता. त्यावेळी सुद्धा आम्हाला असाच म्हणजे त्रास सहन करावा लागतो. दरवर्षीचंच आहे हे. आणि आम्ही त्यांना सांगितले की आम्हाला पर्यायी जागा द्या, कुठेही द्या तुम्ही, आम्हाला पर्यायी जागा कायमस्वरूपी द्या. तात्पुरतं ते पुढारी येतात, आम्हाला सांगतात तुम्हाला करूया, हे करूया, ते करूया म्हणतात. त्याच्यानंतर पुढं काहीच होत नाही. हे पूर परिस्थिती आहे त्या तोपर्यंत महिना दोन महिने आम्हाला सांगतात की ते हे करूया ते करूया, आम्ही तुम्हाला गावरानमधले देतो, गावठाणमधले देतो म्हणून सांगतात. ते तेवढ्यापुरतं सांगतात आणि जातात. त्याच्यानंतर आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही.
धन्यवाद.